नागपूर हिंसाचाराची घटना पूर्वनियोजित होती. पोलिसांना ट्रॉली भरून दगड सापडले आहेत. काही लोकांनी घरांवर जमा करून ठेवलेले दगड पाहायला मिळाले, अशी माहिती मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी विधानसभेत दिली. तसंच ज्यांनी ज्यांनी पोलिसांवर हल्ला केला त्या लोकांना सोडणार नाहीये असा इशाराही फडणवीस यांनी दिला. नागपुरातील दंगल ही ठरवून घडवण्यात आली होती असा त्यांचा आरोप. खरं तर औरंगजेबाच्या कबरीचा वादच नागपूरमध्ये दंगल उसळायला कारणीभूत ठरला. त्यातून दोन गट समोरासमोर आले, हिंसाचार झाला, जाळपोळ आणि दगडफेकीच्या घटना झाल्या. दंगल कंट्रोल करायला आलेल्या पोलिसांवरही हल्ला करण्यात आला. मुख्यमंत्र्यांच्या होमपेजवरच कायदा आणि सुव्यवस्थेचे तीन तेरा वाजले आणि नागपूर दगदगू लागलं. अधिवेशनादरम्यान विधानसभेत सुद्धा हा मुद्दा गाजला, वाजला आणि चर्चेच्या केंद्रस्थानी आला. त्यावर स्पष्टीकरण देताना मुख्यमंत्र्यांनी हा सगळा पूर्वनियोजित कट होता अशी शंका उपस्थित केली. नेमकं घडलंय काय? नागपुरातील दंगल जाणून बुजून घडवण्यात आली असं devendra fadnavis यांना का वाटतंय? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. तर सगळ्यात आधी बघूयात नागपुरात दंगल कशी आणि का उसळली. तर छावा चित्रपट बघितल्यानंतर औरंगजेबाबद्दल हिंदूंच्या मनातील राग आणखीनच तिखट झाला. औरंगजेबानं ज्या निर्घृण पद्धतीनं संभाजी महाराजांची हत्या केली ते छावा चित्रपटाच्या निमित्तानं पुन्हा एकदा जगासमोर आलं आणि शिवप्रेमींमध्ये संतापाची लाट उसळली. त्यातूनच मग छत्रपती संभाजीनगरमधील खुलताबाद येथील औरंगजेबाची कबर उखडून फेका अशी मागणी समोर आली. भाजपमधीलच राजकीय नेत्यांसह vishwa hindu parishad आणि बजरंग दलानं हा मुद्दा ताणून धरला आणि हिंदू विरुद्ध मुस्लिम या नव्या संघर्षाची ठिणगी पेटली. नागपुरात सुद्धा काल असंच झालं. महाराष्ट्रातून औरंगजेबाची कबर हटवा अन्यथा बाबरीची पुनरावृत्ती होईल असा इशारा देत हिंदू विश्व परिषदेसह बजरंग दलानं आंदोलन केलं. त्यानंतर संध्याकाळी सात ते साडेसातच्या दरम्यान एक मोठा गट संख्येनं महाल येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकाच्या जवळ पोहोचला. या गटानं घोषणाबाजीला सुरुवात केली. त्यानंतर दुसऱ्या गटानेही घोषणाबाजीला सुरुवात केली आणि इथूनच दंगलीला सुरुवात झाली. दोन्ही बाजूंच्या जमावानं नागरिकांच्या अनेक वाहनांची तोडफोड केली, तर काही वाहनं जाळून टाकण्यात सुद्धा आली. संतप्त जमावानं पोलिसांवर सुद्धा दगडफेक केल्याची माहिती समोर येते. त्यानंतर पोलिसांनी कॉम्बिंग ऑपरेशन करून जवळजवळ ऐंशी दंगलखोरांना अटक केली. शहरातील कोतवाली, गणेशपेठ, लकडगंज, पाचपावली, शांतीनगर, सक्करदरा, नंदनवन, इमामवाडा, यशोधरानगर आणि कपिलनगर भागात जमावबंदी लागू करण्यात आली. परिणामी संवेदनशील भागाला आता छावणीचं स्वरूप प्राप्त झालं. नागपुरात जे काही घडलं ते अतिशय भीषण होतं. यावरून विधानसभेत सुद्धा बरीच चर्चा झाली, आरोप प्रत्यारोप झाले. यावेळी मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी नागपूर दंगलीचा ए टू झेड घटनाक्रम सांगताना हा पूर्वनियोजित कट असल्याचं म्हटलं. नागपुरातील महाल परिसरात सोमवारी vishwa hindu parishad आणि बजरंग दलानं औरंगजेबाची कबर हटवा असे नारे देत आंदोलन केलं होतं. त्यावेळी त्यांनी गवताच्या पेंढ्या असलेली प्रतिकात्मक कबर जाळली होती. या प्रकरणी गणेशपेठ पोलिसांनी आंदोलकांवर दुपारी तीन वाजून नऊ मिनिटांनी गुन्हा दाखल केला होता. त्या दरम्यान वातावरण शांत झालं होतं. मात्र संध्याकाळी अफवा पसरवण्यात आली की सकाळी आंदोलकांकडून जी प्रतिकात्मक कबर जाळली त्यावर कपड्यावर धार्मिक मजकूर होता. हे वृत्त पसरल्यानंतर नमाज आटपून येत असलेल्या दोनशे ते अडीचशे लोकांच्या जमावानं नारेबाजीला सुरुवात केली. आम्ही आग लावून टाकू अशी हिंसक भाषा त्यांनी सुरू केली. तेव्हा पोलिसांनी बळाचा वापर केला असं devendra fadnavis यांनी सांगितलं. त्यापूर्वी बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांविरुद्ध तक्रार द्यायची आहे अशी मागणी केल्यानंतर मुस्लिम समुदायाच्या लोकांना पोलिसांनी गणेशपेठ पोलीस ठाण्यात बोलवण्यात आलं होतं. त्यांची तक्रार पोलीस स्टेशनने ऐकून घेतली. तेव्हा हंसापुरी भागात दोनशे ते तीनशे लोकांच्या जमावानं हातात काट्या घेऊन दगडफेक करायला सुरुवात केली. त्यांच्या तोंडावर फडकी गुंडाळण्यात आली होती. या जमावानं हंसापुरीत बारा दुचाकींचं नुकसान केलं. काही लोकांवर घातक शस्त्रांनी हल्ला केला. त्यानंतर पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी अश्रुधूर आणि सौम्य बळाचा वापर केल्याचं फडणवीसांनी सांगितलं. सकाळची एक घटना घडल्यानंतर पूर्णपणे शांतता पसरली होती. त्यानंतर संध्याकाळी काही लोकांनी जाणीवपूर्वक असे हल्ले केल्याचं समोर येत आहे. कारण जवळपास एक ट्रॉली भरून दगड सापडले होते. काही लोकांनी घरांवर दगड जमा करून ठेवलेले पाहायला मिळाले. शस्त्रे मोठ्या प्रमाणावर जप्त करण्यात आली. वाहनांची जाळपोळ झाली होती. काही ठराविक घरांना आस्थापनांना ठरवून लक्ष्य करण्यात आलं. त्यामुळं यात काही लोकांचा सुनियोजित पॅटर्न दिसत आहे अशी शक्यता फडणवीसांनी उपस्थित केली. devendra fadnavis यांनी कुणाचं नाव घेतलं नाहीये, परंतु त्यांचा रोख हा अप्रत्यक्ष मुस्लिम समाजावरच होता असं दिसतंय. दुसरीकडे विरोधकांनी नागपूर दंगलीला नितेश राणेंना जबाबदार धरलं आहे. हलाल आणि झटका मटणाचा विषय, त्यानंतर vishwa hindu parishad आणि बजरंग दलानं घेतलेली पत्रकार परिषद या घटना टाळल्या पाहिजेत. सरकारमधील एक मंत्री द्वेष भावना पसरवतोय आणि वातावरण दूषित करण्याचं काम करतोय, त्याला devendra fadnavis यांनी तंबी द्यावी असं म्हणत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते अनिल देशमुख यांनी नाव न घेता नितेश राणेंना जबाबदार धरलं. तर भास्कर जाधव यांनीही नितेश राणेंचा बोलवता धनी कोण आहे, त्याला गप्प का केलं जात नाहीये असं म्हणत कोणत्या तरी संघटनेच्या माध्यमातून राज्यातील वातावरण खराब केलं जात असल्याचा आरोप केलाय. मात्र नितेश राणे अजूनही सुसाट चाललेत. त्यांनीही फडणवीसांची री ओढत ट्रक भरून दगड आले कुठून असा उलट सवाल केलाय. तसंच आता या सगळ्या गोष्टींची चौकशी होईल, तुम्हाला पाकिस्तानातील अब्बा आठवेल अशी कारवाई करण्यात येईल असा इशारा राणेंनी दिलाय. बाकी तुम्हाला नेमकं काय वाटतं? नागपूरमधील दंगल ही पूर्वनियोजित होती का? नागपूर दंगलीला जबाबदार नेमकं आहे तरी कोण? छावा चित्रपटानंतर महाराष्ट्रातील वातावरण चिघळलं आहे का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.